की आंतरराष्ट्रीय मध्यस्थीच्या माध्यमातूनच हा संघर्ष कुठेतरी जे आहे मिटण्यासाठी पाकिस्तान प्रयत्न करेल आणि नेमकं तसंच झालं. कालच्या रात्रीच्या ज्या घटना होत्या ज्यामध्ये पाकिस्ताननं तर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलाच, पण त्यामध्ये आपण सुद्धा जे आहे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन जे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस उडवले त्यामुळे जे आहे नक्कीच एक स्ट्रॉंग मेसेज आपण त्या ठिकाणी दिला होता. नंतर मार्को रुबिओ म्हणजे ज्या प्रकारची ही परिस्थिती एक प्रकारे संघर्षाची परिस्थिती ही आणखीन बिघडत चालली होती त्या ठिकाणी अमेरिकेचे मार्को रुबिओ यांनी पाकिस्तानचा करता करविता, पाकिस्तानचा प्रधानमंत्री नाही, पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुल्ला मुनीर याच्याशी चर्चा केली आणि भारताचे एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर त्याचबरोबर भारताचे प्रधानमंत्री यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक प्रकारे असीम मुनीरवर ज्या प्रकारे दबाव टाकला आणि अटी शर्ती टाकल्या आणि त्या अनुषंगानं या अटी शर्ती तुम्ही मानत असाल तर आम्ही जे आहे भारताला तशा प्रकारची रिक्वेस्ट करू शकतो अशा प्रकारची पोझिशन त्या ठिकाणी ठेवली असेल. असीम मुनीर पाकिस्तानला त्या अटी शर्ती मानायला एक प्रकारे बाध्य करलं असेल आणि मग त्या अटी शर्ती मानायला ते तयार आहेत या अनुषंगानं भारताला अशा प्रकारची माहिती ते दिली असेल आणि भारतानं सुद्धा जे आहे त्या अटी शर्ती मानून एक प्रकारे, कारण हा हे ceasefire जे आहे एक प्रकारे युद्धविराम म्हणा, त्याला युद्धविराम हा योग्य शब्द नसणार आहे माझ्या मते, शस्त्रसंधी ती आपण जे आहे आज सेव्हन्टीन हंड्रेड आवर्स पासून त्या ठिकाणी केलेली आहे. माझ्या मते एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, युद्ध जे आहे ते कोणालाही नको असतं, त्याविषयी काही वादच नाही. या संघर्षातून ना पाकिस्तानचं भलं होणार आहे ना भारताचं भलं होणार आहे. पण मुळात हा लढा कशासाठी आपण सुरू केला? हा लढा जो आहे तो दहशतवादाविरुद्धचा लढा आहे. मग या दहशतवादाविरुद्धच्या लढ्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या पाकिस्तानकडून आपल्याला या अटी शर्तींच्या माध्यमातून मिळणार आहे का? आतापर्यंत आपण जे डॉझियर, आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आपण पाकिस्तानला दिलेली आहे ते दहशतवादी आपल्या हवाली ते करणार आहेत का? पाकिस्तानमध्ये दहशतवादाचे जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला हटवण्यासाठी पाकिस्तानचं सरकार, लष्कर काही प्रयत्न करणार आहे का? टेररिस्ट फायनान्सिंग जे होते त्याला रोखण्यासाठी पाकिस्तान काही करणार आहे का? अटी शर्तींमध्ये या गोष्टींचा भाग असेल आणि तसं जर काही इम्प्लिमेंट होत असेल तर माझ्या मते जे आहेत या अटी शर्ती नक्कीच आपल्या फायद्याच्या असणार आहेत. आपण शस्त्रसंधी जरी त्या ठिकाणी केलेली असली, आणि बाय the way शस्त्रसंधी ही स्वागतार्हच बाब आहे, त्याविषयी काही वाद नाही, पण जो मुख्य लढा आहे, जे मुख्य ऑब्जेक्टिव्ह उद्दिष्ट आपल्याला हासिल करायचं आहे त्या उद्दिष्टाशी संबंधित काही गोष्टी जर या अटी शर्तींमध्ये आल्या असतील, दहशतवादाच्या लढाईला पुढे घेऊन जाण्यासाठी जर आल्या असतील तरच आपला खरा विजय किंवा तरच खऱ्या अर्थानं जे आहे भारत या प्रकारच्या डीलमध्ये यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून माझ्या मते फक्त दोन लाईन आतापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी कळाल्या की यस सतरा सेव्हन्टीन हंड्रेड आवर्स पासून जे आहे युद्धबंदी किंवा शस्त्रबंदी त्या ठिकाणी झालेली आहे आणि उद्या बारा वाजता जे आहे D G M O director general military operation Bharat आणि पाकिस्तानचे याविषयी फर्दर चर्चा करतील. आणि त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषद जी झाली त्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे भारताचे तळ सुरक्षित आहे आणि कशा प्रकारे आपण पाकिस्तानला नुकसान पोहोचवलं त्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. पण या अटी शर्ती काय आहेत माझ्या मते त्या खूप महत्वाच्या असणार आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की या अटी शर्ती ज्या आहेत त्या भारताच्या ऍडव्हान्टेजमध्येच असणार आहे आणि म्हणूनच भारताने या अटी शर्तीला मानून युद्धबंदी त्या ठिकाणी केलेली आहे.
एक ढगे सर, याच्यामध्ये साधारणतः ज्या प्रतिक्रिया आम्ही पाहतोय आमच्याही कॉमेंट बॉक्समध्ये किंवा सोशल मीडियावर, म्हणजे मी राजकीय प्रतिक्रिया वगळून ज्या समर्थकांच्या असतात, आपल्या सामान्य भारतीयांच्या असतात, त्या प्रतिक्रिया पाहिल्या तर त्याच्यातनं असं दिसून येतं की लोकांना काहीशी गोष्ट पटलेली नाहीये, आवडलेली नाहीये. त्यांना असं वाटतं त्यांना आणखीन काहीतरी मोठं अपेक्षित होतं.
ज्या पद्धतीने गेल्या तीन चार दिवसांपासून आपण पाकिस्तानवर सातत्याने जे प्रतिहल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांना नेस्तनाबूत करण्याचे प्रयत्न आपले सुरू होते, त्या अनुषंगाने लोकांच्या अपेक्षा या आणखीन वाढलेल्या होत्या. त्यातनं एक स्वाभाविकपणे प्रश्न हा लोकांच्या रिॲक्शन्स मधनं दिसतोय, तो म्हणजे की ठीक आहे पाकिस्तानने विनंती केली, ठीक आहे अमेरिकेने मध्यस्थी केली किंवा अमेरिका आता त्याचं क्रेडिट घेते की आमच्या मध्यस्थीमुळे या सगळ्या गोष्टी झाल्या, हे ऐकायची गरज भारताला काय होती? जर भारत स्वतः आपण सक्षम होतो, आपण चांगल्या पद्धतीने अटॅक सुद्धा समोरच्यांना करत होतो, पाकिस्तानला जास्तीत जास्त कमजोर करण्याचा प्रयत्न करत होतो, तर अशा परिस्थितीमध्ये का आपण अमेरिकेचं ऐकलं किंवा का पाकिस्तानच्या विनंतीला आपण तो मान दिला, असं अनेकांच्या प्रतिक्रिया आहे. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
अनुजा, या प्रश्नाचं उत्तर मी दोन अँगलने देतो. पहिला त्यातला जो आस्पेक्ट आहे की नक्कीच जनमानसाची ही भावना त्या ठिकाणी आहे आणि मग कुठेतरी जे आहे जनमानसाला आपल्याला हेही समजावून सांगणं आवश्यक आहे की मुळात हा लढा पहिल्यापासून ही क्लॅरिटी आपल्याकडे होती की हा लढा पर से पाकिस्तान विरुद्ध नाहीच आहे. ठीक आहे, चर्चेमध्ये जे आहे पाकव्याप्त काश्मीर आला असेल, पाकिस्तानचे तुकडे तुकडे करणं हे चर्चेचा भाग म्हणून त्या ठिकाणी आला असेल, पण या लढाईमध्ये पाकिस्तान विरुद्ध युद्ध नव्हतं. लढाईमध्ये खरा लढा जो होता तो होता दहशतवादाविरुद्ध आणि मग त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे टप्पे त्या ठिकाणी पार पाडत होतो. या लढाईमुळेच किंवा या प्रकारच्या ऑपरेशन सिंदूरमुळेच आपल्याला पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये घुसून नऊ टेररिस्ट हायडआउट जे आहेत ते आपण बस्ट केले. शेकडो दहशतवादी त्या ठिकाणी मारले गेले. लष्कर ए तयबा, जैश ए मोहम्मद, एच एम, हिजबुल मुजाहिदीन यासारखे महत्वाचे जे इस्लामिक इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहेत त्यांची मुख्यालय आपण उद्ध्वस्त करू शकलो, त्यांचे जे महत्वाचे कमांडर आहेत त्यांचा आपण खात्मा करू शकलो. ही छोटी गोष्ट नाहीये का? एखाद्या दहशतवादाला मारल्यानंतर जे आहे फार मोठी उपलब्धी आपण प्राप्त केली, अशा प्रकारचा जो आहे ओव्हरऑल सूर त्या ठिकाणी निघत असतो. मग एकाच ऍक्शन मध्ये जर आपण ही फळी कापून काढली तर नक्कीच ते मोठं यश आहे. बरं, फक्त आपण कायनेटिक ऍक्शनवरच का लक्ष देतो? नॉन कायनेटिक ऍक्शन जे आहे, जे अतिशय खमके निर्णय आपण घेतले, इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड करण्याचा असो, डिजिटल स्ट्राईक असो, ट्रेड स्ट्राईक असो, हे सगळे निर्णय जे घेतले त्याच्या माध्यमातून सुद्धा जे आहे पाकिस्तानवर जबरदस्त त्या ठिकाणी जे आहे दबाव पडणार आहे आणि दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईमध्ये ही सगळी जी आपली अचिव्हमेंट राहिलेली आहे, फक्त कायनेटिक ऍक्शन किंवा दोन दिवस हे आपण त्या ठिकाणी पाहायला नको. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की यामध्ये जे आहे आफ्टर ऑल अटी शर्ती ज्या आहेत त्या आल्यानंतर कळेलच ना की आपण ऍडव्हान्टेजेस पोझिशनमध्ये आहोत आणि दहशतवादाच्या लढाईमध्ये हा आपला विजय हे आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आता याच्यात जे आहे, कारण तुम्ही राजकीय प्रश्न विचारला म्हणून थोडंसं राजकीय उत्तर देण्याचा जी काही माझी समज आहे ते राजकीय उत्तर देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. बऱ्याच जणांना ते आवडेल आवडणार नाही. सतरा सेव्हन्टीन हंड्रेड आवर्सला जी आहे ही एक प्रकारची जी आहे शस्त्रसंधी किंवा शस्त्रसंधी त्या ठिकाणी झाली. अधिकृतरित्या सहा वाजता जे आहे भारताने त्याची घोषणा केली आणि नंतर म्हणजे त्याच्या आधी काही वेळ डोनाल्ड ट्रम्पनी ते ट्विट त्या ठिकाणी केलं होतं. त्याच्या काही वेळ अगोदरच मीडियाच्या माध्यमातून एक बातमी लीक झाली. मी पर्पजफुली शब्द त्या ठिकाणी वापरतोय, मीडियाच्या माध्यमातून ती बातमी लीक झाली, कारण भारत सरकारनं अधिकृतरित्या पत्रकार परिषद घेऊन ते त्या ठिकाणी सांगितलं नाही, जी माझी माहिती आहे त्याच्यानुसार.
मग ती माहिती किंवा ती बातमी काय त्या ठिकाणी होती की आता याच्यानंतर act of terrorism is equal to act of war, म्हणजेच भारत देश दहशतवादाविरुद्ध बिलकुल कणखर आहे, आता आम्ही सॉफ्ट स्टेट नाही, आता आम्ही हार्ड स्टेट आहे आणि आता अशा प्रकारचा कोणीही जर प्रयत्न केला तर आम्ही जे आहे भविष्यामध्ये त्याला युद्ध त्या ठिकाणी, म्हणजे भारत किती दहशतवादाविरुद्ध कणखर आहे अशा प्रकारचा मेसेज देण्याचा याच्यातून प्रयत्न केला होता. म्हणजेच तोपर्यंत ऑलरेडी अमेरिकेशी चर्चा करून एक प्रकारे जे आहे आता आपण शस्त्रसंधीसाठी पुढे जातोय हा निर्णय भारत सरकारनं त्या ठिकाणी घेतला होता. जनमानसाचा दबाव पाहून आता तुम्ही जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं नेमकी तीच जनमानसाची भावना आहे. मग या जनमानसाच्या भावनेला जर कुठे आपल्याला डायल्यूट करायचा असेल तर असा काहीतरी फ्रंट, असं काहीतरी प्रोजेक्शन हे राजकीय नेतृत्वाला, सध्याच्या केंद्र सरकारला तशा प्रकारचा फ्रंट पुढे करणं हे अत्यंत आवश्यक होतं. म्हणूनच एक प्रकारचं जे आहे अशा प्रकारे की ठीक आहे यावेळेस तरी आम्ही जे शस्त्रसंधी करतोय, टर्म्स कंडिशन्स वगैरे त्यानंतर त्या ठिकाणी येतील, पण भविष्यामध्ये जर असं काही झालं तर आम्ही जे आहे त्याला युद्ध त्या ठिकाणी मानू. म्हणून हे अशा प्रकारचं भविष्याविषयीचं कॉमेंट करणं आणि आता जे आहे एक प्रकारे ती शस्त्रसंधी करणं हा राजकीय पोस्चरिंगचा त्या ठिकाणी भाग होता. केंद्र सरकारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक प्रकारे फेस सेवर हा शब्द त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही, पण जनमानसाच्या भावनेला एक प्रकारे त्याचा आदर करून त्याला डाय डाऊन करण्यासाठी, पॅसिफाय करण्यासाठी माझ्या मते ती न्यूज लीक झाली असेल असं सुद्धा मला या ठिकाणी स्पष्टपणे वाटतं.